नमस्कार, मी गोल्डी. आज माझ्या किचनमध्ये आपण बनवतोय आगळ. आगळ म्हणजे आमसुलाचं आपण सरबताचं प्रीमिक्स बनवतोय, पण हे प्रीमिक्स आपण ओलं बनवतोय, हे सुकं प्रीमिक्स मी बनवत नाही आहे. तसं ते आगळ बाहेर मार्केटमध्ये मिळतं, पण आपण आत्ता जे करतोय ती थोडीशी वेगळी पद्धत आहे. थोडी साखर मी त्यात जास्त घालणार आहे आणि त्या आगळपासून पुढे काय काय बनवता येईल हे पण तुम्हाला ती रेसिपी करताना सांगणार आहे. मग आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि आपली रेसिपी बघूया. चला, आधी मी हे पसरट पॅन ठेवलं आहे गॅसवर. पॅन खाली मी गॅस लावते. आता ॲक्च्युली मी काय केलेलं आहे, या आगळमध्ये काही फारसे मसाले मी घालणार नाही आहे. हा आपण ताक, सरबत, पन्हं, फळं यासाठी जो मल्टीपर्पज मसाला केला होता तो घेतला आहे. हे माझं चाट मसाला आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, हे थोडंसं लिंबूसत्व, हे फक्त 4 वस्तू मी घेतलेल्या आहेत. आणि ही मी खडीसाखर जी होती ती खडीसाखर बारीक करून घेतलेली आहे. मुद्दाम खडीसाखरच टाकायची. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती ही आमसुलं मी सकाळी उठून भिजत घातली आणि मग ते छानपैकी मिक्सरमध्ये दळून बघा त्याची अशी पेस्ट करून घेतली. याच्यामध्ये काहीही नाही, गाळायची गरज नाही आणि गाळू पण नका. गाळलं तर काय होईल, थोडासा वरती गाळ राहतो, मग त्याचं काय करायचं, ती चटणी वगैरे. पण तो जर गाळ राहिला याच्यामध्ये तर हे खराब तर होतच नाही 2-3 वर्ष, पण तो गाळ राहिला ना तर नंतर आपल्याला सरबत करताना हे कमीच वापरावं लागतं. तर आता आपण पहिले गॅस कमी करते आणि त्यामध्ये याच्यामध्ये आता ताबडतोब साखर टाकते. माझ्याकडे जे अवेलेबल आमसूल होतं ते मी घेतलं, कारण गंमत काय आहे की एकदम कोकणातलं ताजं आमसूल आपल्याला मिळणं शक्य नाही. मग आपल्याकडे जे आहे ते, मग ते आमसूल आता मी मिठात घालून ठेवलं होतं, त्यामुळे यामध्ये मीठ आहे, पण मी काळा मीठ चवीसाठी थोडंसं हे पूर्ण शिजलं की मग याचा अंदाज घेऊन त्यामध्ये मी चवीसाठी थोडंसं काळं मीठ टाकणार आहे. त्यामुळे काळ्या मिठामुळे या आगळाला एक छानपैकी चमकदारपणा येतो आणि त्याची चव पण चटकदार होते. म्हणून आता बघूया, आता हे आपल्याला फुल गॅसवरच करावं लागतं. हे थोडं याच्यात राहिलं आहे, काढून घेतलं. आता मी गॅस फुल करते आणि आता या साखरेचं, हे साखर आता पातळ झाली आहे, हळूहळू हळू ती घट्ट होत येईल. हे छानपैकी आपल्याला मिसळून घ्यायचं. आणि मी मुद्दाम तो म्हणजे स्टीलची कढई किंवा अशी पांढरी कढई असं न घेता हे असं काळ्या याचं जाडबुडाचं भांडं घेतलं आहे की माझं हे आगळ लवकर शिजल्या जावं. हे शिजलं की मग मी तुम्हाला थोडंसं अजून हे शिजू देते, शिजलं की तुम्हाला मी दाखवते. हे आपलं आगळ आता बघा झालं आहे, हे बघा. आणि ना सारखं मोठ्या गॅसवर असं खाली फिरवत राहावं लागतं, कारण बघा हे आहे ना आमसुलाची ही पेस्ट तुम्हाला दिसते. आणि आता बघा हे खाली टाकताना त्याची तार येते, त्यामुळे आता आपलं आगळ तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये हे काळं मीठ, ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर, हा थोडासा चाट मसाला. मी आता गॅस कमी करते कारण ते खाली लागायला नको, याला हलवत बसावं लागतं सारखं. झालं आहे पण आपलं खूप छान झालं आहे हे आगळ. आणि हे चांगलं 2-3 वर्ष मस्त टिकतं, याला काहीच होत नाही. थंड झालं की फक्त उगीच गाळत बिळत बसू नका, तर सगळं मग जो आमसुलाचा जो खरोखर हे आहे तो सगळं चाललं जातं. आणि याला बघा खूप छान याचा सुगंध सुटला आहे आमसुलाचा पूर्ण घरभर. मी आता गॅस बंदच करते. आता याच्यामध्ये मी थोडंसं हे लिंबूसत्व टाकते गॅस बंद करून. का लिंबूसत्व टाकते, या आगळाचे मग खडे होणार नाहीत, कारण यात आपण साखर टाकली ना तर ते साखरेचे खडे होतात, तर ते क्रिस्टलायझेशन होऊ नये म्हणून याच्यामध्ये थोडंसं हे लिंबूसत्व मी टाकलेलं आहे. हे तयार झालं आहे मस्त. मी थोडं कन्सन्ट्रेटेड आगळ केलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मग कन्सन्ट्रेटेड पण नाही करू शकत, नुसतं पाणी हवं असेल तर तुम्ही ते गाळून पाणी करा, पण त्या आमसुलाचा खरा जो म्हणजे आयुर्वेदिक गुणधर्म, मेडिसिनल गुणधर्म आहे तो चालला जातो, म्हणून मी तुम्हाला हे करून दाखवलं आहे. आता हे आगळ मी पहिले एका बोलमध्ये काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते, आणि मग आपण सरबत करू याचं. बघा आपलं आगळ मस्त थिक झालेलं आहे, हे खूप दिवस टिकतं हे मी तुम्हाला सांगितलं आहे. आता याच्यामध्ये मी पाणी घेतलं आहे ग्लासमध्ये, हे जे आहे हे मी आगळ तुमच्यासमोर टाकते. यासाठी मी थोडासा सब्जा भिजवला होता, तो सब्जा पण टाकते. आणि आपण जो मल्टीपर्पज मसाला केला होता, ताक, सरबत, पन्हं आणि फळं, त्याच्यासाठी हा मसाला मी आगळवर टाकते, याच्यावर टाकते, सरबतावर.
तर तुम्ही पाहू शकता आपलं आमसुलाचं सरबत व्यवस्थित तयार झालेलं आहे. आपलं आगळही व्यवस्थित तयार झालेलं आहे. मी जरा नीट दाखवते तुम्हाला हे. तर हे 2-3 वर्ष टिकणारं आगळ आणि हे आमसुलाचं सरबत. आता या आगळापासून जवळपास काय काय गोष्टी होतात तर कढी होते, आमसुलाची कढी होते, आमसुलाचं सार होतं, शेंगदाण्याची आमटी होते. या आगळापासून मिरचीचं आगळाचं वरण होतं आणि या आगळाची आपण वेगळी चटणी करू शकतो. तर हे सगळ्या रेसिपी मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तुम्हाला माझी आगळाची 15 मिनिटात तयार होणारी रेसिपी कशी वाटली ते मला सांगा. मी ॲक्च्युली घरात जी आमसुलं होती तीच, पण आगळ करताना कोकणातली मौसूद ताजी आमसुलं मिळाली तर फारच छान, कारण हे टिकणारे आमसुलं यामध्ये मीठ घालून ठेवलं होतं, त्यामुळे साधं मीठ मी यात घातलं नाही. पण तुम्ही जर ताजी आमसुलं आणली तर मग त्यामध्ये तुम्हाला साधं मीठ घालावं लागेल. तर ही आगळाची मल्टीपर्पज आयुर्वेदिक औषधी आगळाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर सांगा. माझा नेहमीचा फंडवा, बनवा खा खिलवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स जरूर जरूर करा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक कॉमेंट जरूर जरूर करा. तुम्हाला माझी ही रेसिपी नक्कीच आवडेल आणि ही आपल्या बायकांना स्वयंपाकात फार कामी पडते. आंबट गोड वरण करण्यासाठी सुद्धा आगळाचा उपयोग होतो. तर आता याच्यापुढे आगळाच्या काही 4-5 रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. धन्यवाद.